नमस्कार सर्वांना. savlyachi janu savali या मालिकेच्या अठ्ठावीस जानेवारीच्या भागात असं पाहायला मिळतं की सारंगला फोन येतो आणि सारंग कार बाजूला लावतो आणि तो कारमधून उतरून फोनवरती बोलत असतो. सावली कारमधून खाली उतरते तर तिला समोर एक बाई रोड क्रॉस करताना दिसते. सावली तिची मदत करायला जाते. सारंगचं फोनवर बोलणं चालूच असतं. तो सावलीला बघायला जातो तर सावली कारमध्ये नसते. हे पाहून त्याला एकदम आश्चर्य वाटतं. सारंग सावलीला इकडे तिकडे पाहत असतो. सावली जवळपास कुठेच दिसत नाही. सारंग सावलीला शोधायला जातो तर सावली त्या म्हाताऱ्या बाईला रोड क्रॉस करून देत असते आणि मग ती नंतर कारजवळ येते. ती कारजवळ आल्यावर ती सारंगला पाहते, पण सारंग तिथे नसतो. सावली सारंगला इकडे तिकडे शोधत असते. शेवटी नंतर मग ती कारजवळ येऊन उभी राहते आणि विठ्ठलाला प्रार्थना करते आणि म्हणते की विठ्ठला, सारंग सर कुठे गेले असतील? सावली देवाकडे प्रार्थना करते आणि तेवढ्यात सारंग तिथे येतो. सारंग म्हणतो, सावली कुठे गेली होतीस तू? अगं आज कुठे जायचं तिथे जा, पण सांगून जात जा ना. सावलीच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. सारंग तिला सॉरी असं म्हणतो आणि म्हणतो की मला तसं नव्हतं बोलायचं आणि तिला रुमाल देतो आणि म्हणतो की सावली डोळे पुस. तर सावली डोळे पुसते. सारंग व सावली दोघे पुन्हा कारमध्ये बसतात. सारंगला तो जो बोलला आहे त्याचं वाईट देखील वाटतं. आजचा दिवस आपण सावलीसाठी स्पेशल करण्यासाठी तिला बाहेर आणलं आणि आपणच तिला ओरडतोय. सारंग सावलीची माफी मागतो. सावली म्हणते की सारंग सर आपण कुठे चाललोय? तर सारंग म्हणतो की ते एक सरप्राईज आहे. तर सावली विचारते सरप्राईज कशासाठी? सारंग म्हणतो ते सरप्राईज आहे असं सांगता येणार नाही आणि ते खूप महत्त्वाचं आहे, मोठं सरप्राईज आहे. पण हो सावली, तुला ते सरप्राईज खूप आवडेल. हवं असेल तर तुला डोळे बंद करावे लागतील. तर सावली डोळे बंद करते. सारंग कारमधून खाली उतरतो आणि सावलीजवळ येतो. तो सावलीला म्हणतो आता डोळे उघडायचे नाहीत. सावली हो म्हणते. सारंग तिच्यासाठी कारचा दरवाजा उघडतो आणि तिचा हात हातात घेतो आणि तिला कारमधून खाली उतरवतो. सारंग सावलीला विठ्ठलाच्या एका मोठ्या मूर्तीसमोर आणून उभा करतो. सारंग म्हणतो, सावली पांडुरंग आभाळापेक्षाही खूप मोठा आहे, मला माहिती आहे. आणि सारंग सावलीला डोळे उघडायला सांगतो. सावली डोळे उघडते तर समोर ती विठ्ठलाची भली मोठी मूर्ती असते. ती मूर्ती पाहून तिच्या डोळ्यात पाणी येते आणि सावली रडत विठ्ठलाच्या पाया पडते. सावली डोळे उघडते आणि विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहत असते तर इतक्यातच वरून एक हेलिकॉप्टर येतं आणि ते गुलाबांच्या पाकळ्यांचा विठ्ठलावरती वर्षाव करतं. तर सारंग म्हणतो, सावली तुला माहीतच आहे की आपलं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं आहे आणि आपल्या लग्नानंतर माझ्या कुटुंबाने तुला आणि तुझ्या कुटुंबाला खूप त्रास दिला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून ते खूप सहन केलं आहे. त्यावेळेस मी गोंधळात होतो, मी काहीच करू शकलो नाही, पण तू मात्र सगळं गप्प बसून सहन केलंस. तुझ्या जागी दुसरी कुठलीही मुलगी असती तर तिने मेंदळ्यांचं नाव बदनाम केलं असतं, पण तसं तू काही केलं नाही. तू सगळं शांतपणे सहन करत राहिलीस. मला माहिती नाही मी तुझी माफी मागून काय पुढे करेल, पण आज मी विठ्ठलाच्या साक्षीने तुझी माफी मागतोय. सावली मला माफ कर. सारंगच्या डोळ्यात पाणी असतं आणि तो हात जोडून सावलीची माफी मागत असतो. तर सावली म्हणते की नाही सारंग सर, नाही, तुम्ही माफी मागू नका. अहो आजचा दिवस मी कधीच विसरू शकणार नाही. सारंग विचारतो, सावली माझं काही चुकलं आहे का? तर ती म्हणते, नाही हो सर, अहो आजपर्यंत माई माझ्या आयुष्यात असं कोणी एवढं माझ्यासाठी केलेलं नाही, आज तुम्ही केलं आहे. आणि मग ते दोघेही विठ्ठलाच्या पाया पडतात आणि दोघेही कारजवळ येतात, पण कार तिथे नसते. सारंग म्हणतो की गाडी कुठे गेली? तसेच सावली विचारते की गाडी कुठे गेली? तर सारंग सावलीची चेष्टा क करतो आणि म्हणतो, सावली तुला सांगता नाही आलं का गाडी नो पार्किंगमध्ये लावली आहे. तर सावलीला एकदम टेन्शन येतं. सारंग हसायला लागतो. सारंग म्हणतो, आपली गाडी नो पार्किंगमध्ये लावली होती, त्यामुळे पोलीस गाडी घेऊन गेलेत. सावली विचारते, मग आता काय करायचं? तर सारंग म्हणतो की आता मी देवाला फोन लावतो. आणि सारंग बाजूला येऊन देवाला फोन लावतो. देवा सारंगचा फोन घेतो आणि म्हणतो, काय सारंग, अरे तुझ्याबद्दल विचार केला आणि लगेच तुझा फोन आला, किंवा तू मला समोर दिसतोस, आपली दोस्ती खूपच वाढत चालली, बोल आता काय काम आहे, मी काय सेवा करू तुमची? तर सारंग म्हणतो, एक छोटंसं काम होतं, मी ना माझी गाडी नो पार्किंगमध्ये लावली होती. देवा म्हणतो, काय सारंग शेठ, तुमच्यासारखी मोठी माणसं काय कायदा पाळणार नाही का? सारंग म्हणतो, हो तुझं सगळं बरोबर आहे रे देवा, पण मी माझ्या मैत्रिणीसोबत आहे. तुला मी म्हटलं होतं ना ती मुलगी, तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं आहे ती. देवा म्हणतो, खरं का, ती मुलगी आहे का, नाव काय आहे तिचं आणि कुठे आहे ती आणि पुढं काय करणार आहात तुम्ही, काय प्लॅनिंग आहे तुमचं, असं सगळं सारंगला तो विचारतो. सारंग म्हणतो की मला माझी गाडी जरा लवकर हवी होती, मिळेल का? तर देवा म्हणतो, हो मिळेल, मी देतो तुला मिळवून, चौकीला ये लगेच आणि गाडी तुला देतो. सारंग म्हणतो, ठीक आहे मी येतो. आणि दोघेही फोन ठेवून देतात. सारंग सावलीला म्हणतो की तू रिक्षामधून पुढे जा, मी पोलीस स्टेशनला जातो आणि गाडी घेऊन येतो. सारंग रिक्षा बोलावतो आणि सावलीला घरी पाठवून देतो.
तर इकडे देवा पोलीस चौकीला असतो आणि तो काम करत असतो. तेवढ्यात सारंग तिथे येतो. तर तो सारंग आतमध्ये येताच देवा सारंगला मिठी मारतो आणि त्याला बसायला सांगतो. त्याला म्हणतो, सांग आता लवकर, सगळी स्टोरी मला डिटेलमध्ये ऐकायची आहे, लवकर सांग. तर सारंग सावलीला घरातून घेऊन गेल्यापासून पुढे काय काय केलं हे सगळं सांगतो. आणि मग देवा म्हण देवाला म्हणतो की तुला माहिती आहे का, मी पहिल्यांदा तिच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू पाहिले. देवा म्हणतो, म्हणजे तू एवढंच केलंस का, तिच्या डोळ्यामध्ये पाणी आणलं? वा, अरे तुझं नस नशीब कसलं भारी आहे बघ ना, तिच्या अपेक्षा किती छोट्या छोट्या आहेत. तू तिच्यासाठी एवढीशी गोष्ट केली आणि तिला ती एवढी मोठी वाटली. तर सारंग म्हणतो, हो ती मनाने खूपच चांगली आहे. मी सांगतो, माझी खात्री आहे की ती मनाने खरंच सोनं आहे. सारंग सारंगला जगन्नाथचं बोलणं आठवतं. सारंग, तुझ्या आयुष्यामध्ये पैसा आलाय, याने दगडाचंही सोनं होतं. तो जगन्नाथचा विचार करायला लागतो. देवा म्हणतो की कुठं हरवलायस तू आता सारंग? तर तू एवढं मला सगळं सांगितलं त्यामुळे मला तुझ्या मैत्रिणीला भेटायची इच्छा झाली आहे, म्हणून एक मुलाकात बनती है असं सारंग विचार करतो. तर इकडे सावली घरी आलेली असते आणि ती विठ्ठलासमोर उभी असते. ती विठ्ठलाला म्हणते, देवा आज मी खूप खुश आहे. आज सारंग सरांनी पूर्ण दिवस माझ्यासोबत घालवला. आजचा दिवस मी कधीच विसरू शकणार नाही. आणि विठ्ठला तुला माहिती आहे का, आज सारंग सरांनी मी कोणीतरी आहे याची जाणीव करून दिली. माझं अस्तित्व मला जाणवलंय आणि हे सगळं तुझ्यामुळं घडतंय. विठ्ठला, तू पुन्हा एकदा सिद्ध केलंस की मी तुझी सावली आहे. माझ्या आयुष्यात जे काही सुखाचे क्षण येतात ना ते फक्त तुझ्यामुळेच येतात. तुझे खूप खूप आभार. असं म्हणून सावली देवाचे आभार मानून पाया पडते. तर तिथे अमृता येते. अमृता म्हणते की काय देवासोबत बोलत बसलीस तू? तर सावली अमृताला मिठी मारते आणि म्हणते की अमृता म्हणते की आज काय खूपच खुश आहे, खूप मनासारखा दिवस गेलाय वाटतं, तर सांग मला काय काय केलं. तर सावली सगळं सांगते. अमृता म्हणते की सावली, हे सगळं ऐकून मला खूप भारी वाटतंय. हीच तर खऱ्या नात्याची सुरुवात आहे. आणि आता कळतंय सारंगला तुझ्याबद्दल खरंच मनापासून काहीतरी वाटतंय आणि त्याने आज जे काही केलंय ना त्याच्यावरती कोणी जबरदस्ती केली नव्हती, त्याने हे सगळं त्याच्या मनानेच केलंय. सावली, सारंग खूप चांगला आहे, मनाने शुद्ध आहे आणि तो विठ्ठलाने तुझी प्रार्थना ऐकली. आणि का माहितीही आहे का, तू देखील खूप मनाने चांगली आहेस आणि तूही विठ्ठलाकडे त्याच्यासाठीच मागत असतेस. येस. तर सावली सारंगचा विचार करते आणि पुन्हा एकदा विठ्ठलाच्या पाया पडते.
सावलीला आजचा दिवस खूपच छान वाटत असतो. आज तिने जे काही केलं ते तिला पुन्हा पुन्हा आठवत असतं. सारंगने आपल्याला वडापाव खाऊ घातला आणि आपल्याला साडीच्या दुकानात नेऊन तिथं एक छान साडी घेऊन दिली. आणि त्यानंतर सगळ्यात मोठं स्वप्न म्हणजे विठ्ठलाची एवढी मोठी मूर्ती आणि त्यावर फुलांचा वर्षाव केलेला सावलीला पुन्हा पुन्हा सगळं आठवतं. आणि सारंग अगदी मित्रासारखा मनमोकळेपणाने आपल्याशी बोलला आणि आपली माफी मागितली हे सावलीला आठवतं आणि तिला खूप छान वाटतं आणि तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसत असतो. ती सारंगचे पुन्हा पुन्हा विचार करते आणि सा सारंग आता तिचा मैत्रीण म्हणून विचार करतोय, स्वीकार करतोय. या विचाराने सावलीला खूप आनंद होत असतो आणि आजचा भाग इथे संपतो.